कौटुंबिक वैमनस्याचं रक्तरंजित रूप, अल्पवयीन मेहुण्यावर चाकू हल्ला. कौटुंबिक वादाचा वाईट परिणामी नदीवेस नाका येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य सोनुले याने स्वतःच्या अल्पवयीन मेहुण्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात 17 वर्षीय प्रसाद दीपक कामी गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फिर्यादी गंगा दीपक कामी, वय 40, राहणार शेळकेमळा यांनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य सोनुले याचा प्रसादच्या चुलत बहिणीशी विवाह झाला असून पतीपत्नींमध्ये सातत्याने वाद सुरू असतात. याबाबत प्रसादने आदित्यला समज दिल्यामुळे दोघांमध्ये आधीही वाद झाले होते. गुरुवारी रात्री नदीवेस परिसरात पुन्हा दोघांमध्ये तीव्र वाद झाल्यानंतर संतापलेल्या आदित्याने प्रसादला कानाखाली लगावत तुला आता खल्लास करतो असे म्हणत चाकूने त्याच्या गळ्यावर प्राणघातक वार करण्याचा प्रयत्न केला. बचाव करताना प्रसादच्या हाताच्या अंगठ्याला गंभीर दुखापत झाली. तसेच गळा आणि कानामागील भागावर वार झाल्याने त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आली. रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेल्या आदित्य सोनुले विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.